नमस्कार, मी Atul prabhu. तर आजच्या minivlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय असो आहे की मी आज चाललो होते बागेत, आमच्या बागेत कलंबा का. जसं घराच्या बाहेर पडले तसंच चिवताईच्या घराचं दर्शन झालं. चिवताईका गुड मॉर्निंग केले, चहा नाश्ता झाला का विचारले आणि निघाले पुढच्या वाटे का. तर बरेच दिवसां चाललं होते सड्यावर आणि ही आमची घाटी आहे सड्यावर जावची. तर जरा चालताना धाप लागत होती. तो घाटी चढून वर चढले, सड्या गेले, तसं हे दोघे जण पॉवर दिसले. म्हटलं त्यांना जवळ जाऊन विचारूया काय करतात ते. तर होते कुर्ले पकडिता. तर मी म्हटलं मोठे कुर्ले असतील. तर कुर्ल्यांची नुकतीच जलामलेली पोरा पकडीत होते हे. वर इले होते टोनी टोवूक नाचणीची शेती करू का. आज रविवार होतो त्याच्यामुळं सगळे लहान पोरा वर दिसत होती. तर ह्यो आमचो रुगू, त्याका म्हटलं दाखव केवढी कुर्ली पकडलंस. तर कुर्ली दाखवलं. मी म्हटलं मोठी कुर्ली असतात. तर दाखवल्यानंतर बघतंय ती कुर्लीचा लहान पोर होता. तर त्याका विचारलं ह्या दोन कुर्ल्यांचा तू करणार काय? तर तो बोलवूक लागलो काय ना, अशीच मजा म्हणून पकडलं, नंतर सोडून देणार. तर त्यांका सांगितलं बिळा बिळात हात घालू नको, नाही तर दुसराच काहीतरी बाहेर येऊचा. आणि त्यांना मी निघाले. तर त्यांना मी पुढे येईल, आमची नाचण्याची शेती करतात तिकडे. तर ही बघा ही सगळी नाचण्याची शेती टोवणी चालू होती इकडे या लोकांची. आणि ह्यो डॉगेश पण बघित होतो माझ्याकडे. तर मित्रांनो सध्यापुरती एवढाच, भेटूया पुढच्या व्हिडिओ होता. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.